विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय जालना यांचं 25 जुलै 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. जिल्हा न्यायालय जालन्याच्या स्थापनेवर भरती प्रक्रिया 2023 अंतर्गत लघुलेखक ग्रेड 3 पदासाठी दिनांक 23/7/2024 रोजी इंग्रजी व मराठी श्रुतलेखनाची परीक्षा घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये पुढील मराठी टंकलेखनाच्या परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी आज दिनांक 25 जुलै 2024 रोजी काही प्रशासकीय कारणास्तव जाहीर करण्यात आलेली नाही. सदर यादी काही कालावधीनंतर जाहीर करण्यात येईल. मराठी टंकलेखन परीक्षेसाठी पात्र उमेदवाराची व पुढील सूचनासाठी जिल्हा न्यायालय जालन्याच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी पाहणी करण्यात यावी. अशा प्रकारचं हे जिल्हा न्यायालय भरती जालना संदर्भातलं 25 जुलै 2024 रोजी आलेलं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालय भरती जालन्यासाठी अर्ज केला होता stenographer या पदासाठी आणि ज्यांनी इंग्रजी या पदासाठी घेण्यात आलेले परीक्षा दिलेले आहे, तर ते विद्यार्थी मराठी या परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत की नाही त्याच्या संदर्भातली अपडेटेड यादी लवकरच प्रसिद्ध होईल. त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती आल्याच्या नंतर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते, तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.